नमस्कार मित्रांनो, आधार कार्ड अपडेट करण्याची दिली आहे. सध्या आधार कार्ड अपडेट करणे म्हणजे त्यात काही चुका असतील तर नावात बदल, पत्त्यात बदल, फोटो अपडेट, जन्मतारीख अपडेट, ईमेल बदलण्यासारखे बदल करण्यासाठी शासनाकडून ही मोफत सवलत दिली आहे. त्यानंतर मात्र तुम्हाला बदल करायचा असेल तर पैसे आकारले जाणार आहेत. या अपडेट करण्यासाठी मात्र आत्ता पूर्ण एक वर्षाची सवलत देण्यात आलेली आहे. याबाबतची माहिती UIDAI म्हणजे Unique Identification Authority of India या संस्थेने दिलेली आहे. बऱ्याच नागरिकांनी सुरुवातीला आधार कार्ड बनवलेले आहे, त्यानंतर त्यांनी त्यात कसलेच अपडेट केलेले नाही किंवा बदल केलेले नाही. पत्ता, मोबाईल नंबर, ईमेल, जन्मतारीख बरोबर असली तरी नवीन फोटो आत्ताच्या काळातला अपडेट करणे आवश्यक आहे, कारण जुन्या आधारमध्ये फोटोमध्ये चेहरा व्यवस्थित ओळखू येत नाही. तसेच जुन्या आधार कार्डाला जन्मतारीख ही लिंक झालेली नसते किंवा आधार कार्डवर त्याची नोंद नसते. अशा आधार कार्ड धारकांनी जन्मतारखेची नोंद करणे आवश्यक आहे, कारण नवीन काही शासकीय काम करताना या जन्मतारीख असलेल्या आधार कार्डची मागणी केली जाते. त्यामुळे मोफत आहे तोपर्यंत तुमच्याच मोबाईलवरून हे आधार कार्ड अपडेट करता येते, ते करून घ्या. यासाठी तुम्हाला गुगलवर जाऊन UIDAI search करायचे आहे किंवा माय आधार पोर्टलवर जाऊन आधार कार्ड अपडेट करायचे आहे. आधार कार्ड अपडेट करताना पत्ता आणि ओळखीचा पुराव्याशी संबंधित कागदपत्रे म्हणजे मतदान कार्ड अपलोड केले तरी चालेल. ही खूप सोपी प्रोसेस आहे, त्यामुळे तुम्ही स्वतःसुद्धा अपडेट करू शकता. पण जर तुमचा अंगठा लागत नसेल तर मात्र तुम्हाला आधार सेवा केंद्रावर जाऊन तुमच्या हाताचे बोटाचे ठसे आधारशी लिंक करावे लागणार आहेत. ग्रामीण भागात बँकेतील पैसे काढण्यासाठी CSC सेंटरवर जाऊन अंगठा लावून पैसे काढले जातात, पण बऱ्याच जणांचे अंगठे किंवा बोटाचे ठसे मॅच होत नाहीत. त्यामुळे अपडेट केल्यानंतर 2-3 दिवसात लगेच पैसे अंगठा लावून काढले जाऊ शकतात. एक लक्षात ठेवा की मोफत अपडेटची सुविधा फक्त ऑनलाईन पोर्टलवरच उपलब्ध आहे. तुम्ही जर आधार सेवा केंद्र किंवा CSC सेंटरला जाऊन अपडेट केले तर तुम्हाला पैसे द्यावे लागणार आहेत. त्यामुळे तुमच्या मोबाईलवरून तुम्ही अपडेट करू शकता आणि होणारा खर्च वाचवू शकता. बायोमेट्रिक अपडेट ऑनलाईन करता येत नाही तरी याबाबत काही शंका असेल तर तुम्ही 1947 या टोल फ्री क्रमांकावर कॉल करून मनातले प्रश्नाची उत्तरे मिळवू शकता. प्रत्येक 10 वर्षाला आधार कार्ड हे अपडेट करावेच लागेल, हा शासनाचा नियम आहे. त्यामुळे ज्यांनी अपडेट केलेले नाही त्यांनी करून घ्यावे. धन्यवाद.